आचारसंहितेचा भंग करणाऱ्या तसंच सामाजिक सलोख्याला बाधा पोहोचवणाऱ्या वक्तव्याबद्दल शंकर म्हेत्रे आणि प्रमोद गायकवाड यांच्या विरोधात कडक कारवाई करावी अशी मागणी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी केली.
लोकसभा निवडणुकीत प्रचाराचा जोर वाढत असताना धक्कादायक विधानानं आचारसंहितेचं उल्लंघन होताना गंभीर परिस्थिती देखील निर्माण होताना दिसते. शहरातील नई जिंदगी परिसरात बोलताना प्रमोद गायकवाड यांनी या परिसराचा छोटा पाकिस्तान असा उल्लेख केला. तर इकडे अक्कलकोट तालुका काँग्रेसचे अध्यक्ष शंकर म्हेत्रे यांनी प्रचारादरम्यान भाजपा उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्यावर खालच्या पातळीवर टीका करताना अवमानकारक उद्गार काढले. तसंच पालकमंत्री आणि सहकार मंत्र्यांविषयी देखील अपशब्दांचा वापर करत आचारसंहितेचं उघडपणे उल्लंघन केलं. शंकर म्हेत्रे तसंच प्रमोद गायकवाड या दोहोंचाही भाजपाच्या वतीनं तीव्र धिक्कार करण्यात आला. दरम्यान पालकमंत्री विजयकुमार देशमुख, अक्कलकोट तालुका भाजपाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत शंकर म्हेत्रे त्याचप्रमाणे प्रमोद गायकवाड यांच्यावर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. विचारांची लढाई विचारांनी लढायची असते असं असताना शंकर म्हेत्रे, प्रमोद गायकवाड यांची वक्तव्य आचारसंहितेचा भंग करणारी आहेतच, शिवाय सामाजिक सलोखा बिघडवणारी असल्यानं वेळीच कठोर कारवाईची गरज असल्याचं पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी म्हटलंय.
निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी ज्या आचारसंहिता पाळायला पाहिजे त्या आचारसंहिता न पाळता भाषणामध्ये आपण जो वक्तव्य करतो ते वक्तव्य करत असताना शास्त्री शास्त्रीनगर येथं प्रमोद गायकवाड हे माजी नगर नगरसेवकांनी व तसेच अक्कलकोटचे आमदार सिद्धराम म्हेत्रे यांचे बंधू शंकर म्हेत्रे यांनी जे वक्तव्य केले आहे समोरच्या उमेदवाराबद्दल किंवा समोरच्या उमेदवारांच्या जातीबद्दल, ते फार चुकीचं वक्तव्य केलेलं आहे. एकीकडे जातीभेद निर्माण करण्याचा प्रयत्न ह्या सोलापूर मतदारसंघात होत आहे. त्यामुळं अशा काही गोष्टी ज्या त्यांनी नई जिंदगी इथं मिनी पाकिस्तान म्हणून त्यांनी संबोधलं, आपणच आपल्या देशाला देशातल्या काही भागाला पाकिस्तान म्हणून संबोधणं हे फार घटनेच्या विरोधात आहे आणि ही फार लज लाजीरवाण गोष्ट आहे. त्यामुळं त्यांच्यावर व तसेच ज्या शंकर म्हेत्रेंनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जय सिद्धेश्वर महाराजांच्या जातीबद्दल किंवा त्यांच्या धर्माबद्दल बोलले आणि इतर धर्माबद्दल दुखून बोलले त्याच्याबद्दलही त्यांच्यावर निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहोत आणि त्यांच्यावर कारवाई लवकरात लवकर व्हावं अशी भारतीय जनता पक्षाची मागणी आहे.
भाजपाचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांनी तालुक्यात दहशत ही नेहमीचीच झाली आहे अशी कैफियत मांडत आता राज्यघटनेचाच अवमान करणारी परिस्थिती निर्माण झाल्यानं निवडणूक आयोगानं त्वरित पावलं उचलावीत अशी मागणी केली.
शंकर म्हेत्रेंची या यापूर्वीची पार्श्वभूमी, त्यांचे गुंडगिरी, त्यांचे व्यवसाय हे सगळ्या जिल्ह्याला प्रसिद्ध आहे.
अवैध धंदे.
अशा प्रकारचे अवैध धंदे असतील, सगळ्या अशा गोष्टी, अशा प्रकारची भाषा वापरून एक लोकांवर परत एकदा एक दबाव तंत्र, दहशत निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
दहशत निर्माण.
आम्ही या पत्रकार परिषदेद्वारे त्यांना आम्ही जाहीर आवाहन करतो किंवा की मागणी करतो आमच्या पक्षातर्फे, त्यांनी सर्व दलित बांधवांची, डॉक्टर जय सिद्धेश्वर स्वामीजींच्या सगळ्या भक्तांची आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांबद्दल जे सुळीमगळ शब्द वापरले ह्या तिन्ही गोष्टीबद्दल शंकर म्हेत्रे यांनी माफी मागायला पाहिजे. आणि तसेच प्रशासनाने आता आम्ही तीही मागणी करत आहोत की ह्या सगळ्यांवर कायदेशीर कडक कायदेशीर कारवाई सुद्धा त्यांच्यावर होणं गरजेचं आहे.
या पत्रकार परिषदेस जिल्हा परिषदेचे पक्षनेते आनंद तानवडे, पालिका सभागृह नेते संजय कोळी तसंच अक्कलकोटचे उपनगराध्यक्ष यशवंत घोंगडे आदींची उपस्थिती होती.